नमस्कार, मी Ganesh Awari MH मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी आता सध्या उभा आहे परखतपूर जो काही मार्ग आहे, जे काही 4-5-6 गाव आहे त्यांना जाणारा हा जो काही मार्ग आहे त्या मार्गावरती मी या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी तुम्ही परिस्थिती पाहू शकता. गेल्या 2 वर्षांपासून CM जसवायमधून जे काही रस्त्याचं काम आहे, 2 वर्षांपासून रस्त्याचं काम सुरू आहे. काही काम देखील पूर्ण झालेले आहेत, परंतु जे काही CD work आहे इथं बांधणं गरजेचं होतं. गेल्या 2 वर्षांपासून हा बांधून व्हायला पाहिजे होता, परंतु तो काही बांधला गेला नाही. काही वेळापूर्वी या ठिकाणी एक अपघात झालेला आहे. त्याच्यातला जो काही जखमी आहे, प्रचंड त्याला मार लागलेला आहे. ते आता उपचारासाठी त्याला दवाखान्यामध्ये नेण्यात आलेला आहे. नेमकी तो कोण आहे, त्याचं काय नाव आहे हे देखील माहीत नाही. या बाजूला आपण पाहू शकता जे काही सोयाबीन आहे, शेतकऱ्यांनी या ठिकाणचं जे काही पाणी आहे पर्जन्यमान, ज्यावेळेला पाऊस खूप पडतो हे पाणी रस्त्यावरून या ठिकाणी वाहत जातं, परंतु जास्त पाणी अडल्यामुळे त्या शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये म्हणून थोडाफार त्यांनी इथून चर काढून दिलाय. आणि या बाजूला जे काही जी एजन्सीवाला असेल त्यांनी 2-4 दिवसापूर्वी या ठिकाणी मोठा खड्डा खोदून ठेवलाय आणि हे पाण्याने जास्त मोठी खोगडी या ठिकाणी पडली आहे. ग्रामस्थ या ठिकाणी जमलीत, त्यांचं काय म्हणणं आहे आपण एकदा समजू घ्या. सरपंच, काय सांगाल, नेमकी काय परिस्थिती आहे, किती दिवसांपासून हे काम चालले आणि काय मनस्ताप सहन करावा लागतो गावकऱ्यांना?
हा सीडी वर्क म्हणजे या रस्त्याचं काम 2-2.5 वर्षापासून चालू आहे. सदर श्रीकांत नवले साहेब या रस्त्याला इंजिनियर आहेत. त्यांना आम्ही वारंवार फोन करतोय, सूचना करतोय, ते कधी अवेलेबल होत नाही. साईड मार्किंग करायला लावल्या तर त्या बी कधी व्यवस्थित नाही. दुसरी गोष्ट, हा सीडी वर्कला 2-2.5 वर्षापासून इथं हे चालू आहे. हा दुसरा तिसरा पावसाळा चालू आहे. ही चौथी पाचवी घटना आहे. वारंवार आम्ही यांना सूचना देतो, वारंवार येतोय, कुणी येतं येतं जातात निघून जातं, कुणी याच्यावर ॲक्शन घ्यायला तयार नाही. संबंधित आले का ठेकेदाराला किंवा संबंधित आम्ही जे इंजिनियर आहेत त्यांना फोन केला का ते म्हणतात नाही नाही तुमचेच लोकं करतायत, तुमचेच लोक. आताही जी घटना घडली, आज ते वयोवृद्ध वयसमध्ये ते पडले, ते सिरियस झाले. आज याला जबाबदार कोण आहे? आज आमची मागणी अशी आहे की या ठेकेदाराने लवकरात लवकर या 4-2 दिवसात या सीडी वर्कचं काम पूर्ण करावं. कोणतीही वैयक्तिक आपले वैयक्तिक आपण काय म्हणतो, आपण कोणाच्याही याच्या दुर्लक्ष करून आपलं आपलं या कामावर व्यवस्थित लक्ष द्यावं.
त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर अधिकाऱ्यांनी सांगितलंय का हा गावातला कोणीतरी प्रमुख व्यक्ती आहे, त्यांनी हा मोठा खड्डा पाडून ठेवलाय म्हणून हे असं घडतंय.
नाही नाही, साफ खोटं आहे, हे साफ खोटं आहे. हे त्यांच्याच इंजिनियर आले होते आणि ठेकेदारांनी संबंधित हे बघा साईड पट्टी कट करून हा खड्डा खणून ठेवलेला आहे. हे खोटं आहे. कोणत्याही गावातल्या माणसाने हा खड्डा खणलेला नाही.
का एवढे दिवस का लागले रस्ता पूर्ण करायला? कोणी अडवत होतं का गावकरी वगैरे ग्रामस्थ का हा रस्ता होऊन देऊ नये म्हणून असं काही झालंय का?
सदर रस्ता हा जिल्हा परिषदचा रस्ता आहे. या रस्त्यावर वैयक्तिक कोणाचा मालकी हक्क नाही. या रस्त्याने गेले 3 वर्ष झाले हे काम चालू आहे. हा सीडी वर्कचा विषय 2.5 वर्षापासून प्रलंबित पडलेला आहे. ठेकेदारांनी या ठिकाणी नळ्या या ठिकाणी 3 वर्षापासून आणून ठेवलं आहे, पण दोन्ही शेतकऱ्यामध्ये ठेकेदारांनी वाद लावून दिलेले. ठेकेदाराचा जो माणूस आहे त्या माणसाने या शेतकऱ्याला वेगळं सांग, इकडल्या शेतकऱ्याला वेगळं सांग, लोकप्रतिनिधींना वेगळी माहिती दे, संबंधित जे इंजिनियर आहे ठेकेदार आहे त्यांना वेगळी माहिती दे. या त्या सदर ठेकेदाराच्या माणसांनी दिशाभूल केली सर्वांची, त्यामुळं हे काम रखडले. हे काम रखडल्यामुळं आज मागाशी एक 60-70 वयाचा इसम आहे, त्याचा भयानक असा अपघात झाला आहे. या अपघाताची सर्वस्वी जबाबदारी ही सदर ठेकेदार आणि या रस्त्याचा इंजिनियर या दोघांनी घ्यावी, अन्यथा आम्ही या रस्ता रोको या ठिकाणी करू, या रस्त्याचं काम बंद पाडू आणि SCD वर्कचं रखडलेलं काम येत्या 2 दिवसामध्ये यांनी पूर्ण करून द्यावं, असे आमच्या परखतपूर ग्रामस्थांच्या वतीने मी सरपंच या नात्याने प्रशासन व ठेकेदाराला सांगतो.
चौथी पाचवी घटना.
काही ग्रामस्थ आहेत, मला एक सांगा, त्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय का पावसाळा त्याच्यामुळे हे काम करता येत नाही 1.5-2 वर्षापासून, म्हणजे इथं 2 वर्ष झाली पाऊसच उघडत नाहीये.
अहो, पाऊस कायमच उघडतो इथं, पावसामुळे प्रॉब्लेमच नाही. हेच ठेकेदार वेळेत काम करत नाही आहे. फक्त डागडुजीसारखं काम करतात, काहीतरी कुठेतरी खोदून ठेवणार, काहीतरी तमाशा मांडून ठेवणार, पब्लिकला त्रास करणार, असे एकदम पार त्याला का डुकराच्या कातडीचे सगळे अधिकारी आहेत आणि इकडं अजिबात कुठल्या प्रकारे लक्ष दिलं जात नाही. आणि ग्रामस्थांची मागणी का हा रस्ता तातडीने पूर्ण झाला पाहिजे, नाही अन्यथा आम्हाला उग्र असा म्हणजे आंदोलन उभं करावं लागेल. मग सर्वस्वीवर ते ठेकेदार आणि ते इंजिनियर्स त्यांची राहील.
बबलू, महालक्ष्मी क्लॉथ सेंटर ते वाशेरेपर्यंतचा हा जॉब आहे, ही फक्त परिस्थिती इथेच आहेत की अजून पुढे कुठे?
नाही, आता इथं एक आहे आणि एक पुढं झापवाडी म्हणून आहे, तिथं एक अशीच परिस्थिती. ह्या ठेकेदारांनी दोन्ही शेतकऱ्यांमध्ये, दोन्ही बाजू शेतकऱ्यांमध्ये वाद लावून दिलेत आणि मग तो काम फक्त JCB आणणार, उकरणार. तुम्ही आत्ता मागाशी म्हटले कोणीतरी ग्रामस्थांनी उकरले, हा ग्रामस्थांनी उकरला. मी त्या दिवशी मागच्या रविवारीच मी इथं होतो, ठेकेदारांनी काम चालू केलं, या दोन्ही शेतकऱ्यांचे वाद चालू होते. तर त्या ग्रामस्थांनी फक्त काय म्हटले, तुम्ही अजून उकरा आणि नळी टाकून द्या. त्या ठेकेदारांनी कोणाचंही ऐकलं नाही. मी स्वतः त्यांना म्हटलं, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या GRमध्ये जो असन काय हे पोलीस प्रशासन घेऊन दोन्ही बाजू शेतकऱ्यांना समजून सांगून ते काम पुरं करा. पण तो ठेकेदार मजुरीपणा करतोय, त्याच्यावर कोणाचाही हे नाही आहे, दबाव नाही, वचक नाही आहे. पण आत्ता जी घटना घडली ह्या घटनेचा त्याच्यावर गुन्हा दाखल ग्रामस्थांनी आणि सरपंच या नात्याने यांनी करावा आणि त्या ठेकेदाराला कोणत्याही प्रकारची माफी भेटू नये, एवढीच अपेक्षा सर्व ग्रामस्थांच्या वतीने.
काय काय बोला.
आता म्हणजे सांगायचं गेलं ना, इथं मुलांचे पण येण्याचे जाण्याचे जेवढे आपले येणारे रहदार करणारे कस्टमर आहे त्यांना एवढा त्रास आहे भयंकर. आता येणारी पिकअप आहे, कोणतीच गाडी पुढं जात नाही आणि 2-3 गाड्यांचं ॲक्सिडेंट पण झालेलं आहे. आणि असं एकाच ठिकाणी नाही, अकोल्यापासून तर वाशेरेपर्यंत 4-5 ठिकाणी ही परिस्थिती आणि रोड खूप दिवसापासून चालू आहे कंटिन्यू. फक्त महत्त्वाचे जिथं सोपे ठिकाण आहे तिथंच फक्त काम चालू आहे, बाकी कुठंच नाही. अवघड ठिकाणी कामच केलेलं नाही.
जो काही जॉब झाला आहे, जेवढा 60-70% आपण म्हणू काम पूर्ण झाले, बरंचसं काम बाकी आहे. दर्जा आहे का आम्हाला?
कामाला तर दर्जा नाही, परंतु हे कामाची मुदतच संपून गेलेली, त्यांची हे काम पूर्ण करायची मुदत संपून गेली आणि मुदतीनंतर 5 वर्ष आपण त्याची डागडुजीची त्यांची मुदत आहे, म्हणजे संबंधित ठेकेदार हा फक्त 5 वर्षे पूर्ण कामाला म्हणजे डागडुजीसह पूर्ण काम करणार का? म्हणजे डागडुजीला वेळच राहणार नाही शिल्लक. म्हणजे ग्रामस्थांची ही येणार जाणार लोकांची ही शुद्ध फसवणूक आहे. संबंधित एजन्सीवर जी प्रशासकीय यंत्रणेचा जो कंट्रोल असायला हवा तो अजिबात नाही. हा रस्ता पूर्ण होताना कुठलाही पंतप्रधान ग्राम सडक योजनेचा अधिकारी ह्या रस्त्यावर उपलब्ध नाही. किती मुरुम टाकला, किती खडी टाकली याचाही कुठलं मोजमाप नाही. अंधाधुंदी कारभार चालू आहे आणि त्यातल्या त्यात रस्त्यांना जाता येता संबंधित शेतकऱ्यांना कुठंतरी शेतकऱ्यांमध्ये वाद लावून द्यायचे, काम पेंडिंग पाडायचं, वाद लावून द्यायचे, काम पेंडिंग पाडायचं. आणि अक्षरशः आज तर म्हणजे जो अपघात झाला त्या माणसात म्हणजे आम्हाला खेद वाटतो का त्या माणसाला भयानक इजा झालेली का तो माणूस वाचल का नाही याची शंका आहे. म्हणजे अशा पद्धतीचे जर काम होतं, हा रस्ता आम्हाला गरज नसून खोळंबा झाला. हे काम आहे ना नसतं मिळालं आम्हाला तर चाललं असतं. आम्ही संबंधित ठेकेदाराला आणि एजन्सीला सांगितलं होतं की बाबा तुझा मुरुम तुझी खडी काय आहे ते घेऊन जा, आमचा पूर्व पार्व जो रस्ता आहे तो आम्हाला राहू दे, आम्ही नीटनेटकं तरी जात येत होतो. आता आम्हाला घरापर्यंत जाता येत नाही यांच्या कामामुळं. ही कॅनलजवळ सुद्धा अशी परिस्थिती आहे, कमरा इतकाले खड्डे, गाड्या नेता येत नाही, शाळेतल्या मुलांना ये जाण्याचा प्रश्न तयार झाला आहे, भाजीपाला कोणाला नेता येत नाही. म्हणजे जर हा रस्ता नसता मिळाला आम्हाला तर आम्ही सुखी होतो.
कोणाला बोलायचंय मागं? कोणाला बोलायचंय अजून काही बोलायचंय? या ठिकाणी पाहू शकता जो काही रस्ता आहे, अपघात झालाय 2 दिवसांपूर्वी कोल्हारघुटी राज्यमार्गावरती, त्या ठिकाणी देखील भीषण असा अपघात झालाय. आज तो जो काही गाडी चालक होता त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला. निवड त्याच्यावरती गुन्हा दाखल न करता जे काही संबंधित अधिकारी आहे त्यांच्यावरती देखील गुन्हा दाखल होणं आता हे गरजेचं आहे. तसेच हे जे काही ग्रामस्थ यांनी सांगितलंय, जो काही इंजिनियर असेल, जो काही ठेकेदार असेल, ज्यांनी काही काम घेतलेलं आहे, ज्यांच्या चुका आहेत त्यांच्यावरती देखील गुन्हा दाखल होणं आता गरजेचं आहे. हा रस्ता ताबडतोब 2 ते 3 दिवसांमध्ये जर पूर्ण केला जर नाही तर गावकरी हे मोठ्या आंदोलनाच्या आता तयारीमध्ये आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Parkhatpur, Akole.